100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
100.
भांडीवाले, भांडी, भांडीवाले. सकाळ सकाळ, शुभ सकाळ.
सकाळ सकाळ, शुभ सकाळ.
कसं काय मंडळी?
आणि हो, सकाळ नाही आहे, 2 वाजल्यात. कल्याणी शाळेत जाऊन आली. आता लगेच मला सांगते, आई चला बाजारात जाऊया. म्हटलं आता काय असेल बाजार, जाऊन तर बघूया.
आता काय
मग पटकन जेवले आम्ही आणि आता चालल्या 2 वाजल्यात. पण बघूया म्हटलं काय बाजार मिळतो का, काय आपल्याला घेण्यासारखं असेल तर घेऊया. आणि एक मजा म्हणून प्रथाला पण कंटाळा आलाय, तिला पण घेऊन चालल्यात आणि चालतच चालल्यात आम्ही.
घरात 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 बिचारे कंटाळते.
कंटाळते ना, तर चला आपण जाऊया शुक्रवारच्या बाजारात. चला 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 चला.
चला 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 चला.
मगाशी पावसाने इतका जोर केला, पावसाने का विचार नको. आम्हाला घाबरले, म्हटलं या चालल्यात खऱ्या.
एक फटकारा येऊन गेला.
नो यो पाऊस थांबला, कडक ऊन पडले. तर म्हटलं जाऊया, चला चला जाऊया. बघा माझी प्रथा कशी बाजारात चालले, आजीला मम्माला मदत करते.
तो पिशवी घेतली का सामान घ्यायला?
चला न पिशवी घेतली का? मग मग चला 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 चला.
चाललीस ती? पाऊस आला पण एवढा जोराचा पाऊस आला का सगळं ओलं झालं.
तेच ना. आणि मग अशी एवढा पाऊस आला तर मला वाटलं झालं बाजार पावला, पण परत ऊन दिला परत.
पुढून घे ना.
बघा कशी प्रथा चालते, बाजारात चालली आहे प्रथा. काय सोलायचं आहे?
सगळं ओलं. हे पण सोडायला नाही.
नाही, पण हे काय करायचं?
म्हणजे हे तुम्हाला खोबरा किसायचं वगैरे असं ते नाही. हे काय बाबू, घे ना, घे आता घे. काय घे. कसं किसायचं असेल तर किसून हे सगळे चावी लावायचं घेता का?
कुठे?
घरात लावता येईल.
हा घे ना, घे. किती जेवायला राहतील? 1 2 3 4 5 6 7.
हा
हा चल, हा घे घे घे. 16.
100ला बरोबर आहे. हे 100ला, हे 50ला आणि हे कितीला बोलला?
आणि हा 60 50.
हा, हे 50.
हा बाबू काय पाहिजे तुला? ते काका ओरडतील, नाही घ्यायचं ते, नाही घ्यायचं. तुला पाहिजे का ते? पाहिजे तुला? पाहिजे बघ. हे कितीचं हो?
हा हा घेतलंय ते बघ, घेतलंय
तुला काय पाहिजे? घेतलं बाबू ते. हे नको पकडायला. हा काय पाहिजे तुला बाळा? काय पाहिजे? घेतलं ना, घेतलं.
घेतलं घेतलं सोनू.
हा ते दे आता.
घे घे बघ, हे घे.
हा.
कसा दिला तो एक?
400ला जोडी आहे.
400ला जोडी. मला 3 जोड्या द्या ना.
हा मस्त आलेला आहे त्याच्यापेक्षा.
ती एक एक आहे ती का दोन दोन आहेत?
एक मिनिट, हा हा घे ना वेस्पन वाले, एक नंबर क्वालिटी आहे. ग्रीप आहे पाठीमागे ओरिजिनल.
हे कितीला आहे?
त्याचे पण ग्रीप आहे सेम भाव आहे 400चा.
हे कितीला आहे? अच्छा,
ह्याचा 6 कलर भेटणार तुम्हाला. क्वालिटी तुमच्या क्वालिटी बघा.
मला 4 जोड्या पाहिजे, तुम्ही कमी करा.
आपल्या सध्याच्या कामात नाही करत आम्ही.
ठीक आहे ना, कमी करा ना त्याचे.
आम्ही पण बडबड नाही करत, तुमचं पण त्याच्यावर आहे.
मोठे पाहिजे.
बघा आता हे सांगा तुम्ही, ह्याचं मला ठरवून द्या बाबा. ते पोतेरी घे ना 2.
हा मोठे घेतले तुम्ही, लहान घ्या बेटे. 100ला 3 पुढेवाले.
हा मग हे कितीला आहेत?
120ला जोडी, 120ला जोडी.
हा
ते किचनमध्ये
पुढे आहेत ना खूप
पाच ते द्या ना.
मोठे पाहिजे.
आता एवढं घेतले ना.
असं आम्ही धंदा, मी होलसेलवाला आहे. इकडे असं बोलायचंच नाही.
होलसेल
इथे एवढी वस्तू आहे आणि क्वालिटी एक नंबर आहे. तेवढी
3 घे 3. एवढे लेट आलेत आम्ही तरी पण बाजार अख्खा फुल आहे. किंमत बोला.
हे घेतले काही?
हो हे घेतले आणि ते
फोटो काढ मस्त.
हे दाखवा, घेतले का?
बघा अख्खे दुनियेला जाईल तुमचा व्हिडिओ. हा
आणि हे पण घेतले का?
400ला जोडी.
पायपुसणी न्यायला म्हणत, पायाला काही बाथरूम जवळ ठेवतात ते, बरोबर आहे का माझी?
तीन जोडी घेतले ना आपण?
3 3 आणि ते 3, ते पण द्या भाऊ.
तीन जोडी. ओके.
त्याच्यात ब्लू कलर पण मस्त होता, कॉफी कलर पण मस्त होता.
हे बाबा हे मला 200ला पडले आणि
तुम्हाला 200 या आहे.
200ला एक.
200ला एक. हा आणि हे
हा 50 50.
हा 50ला दिला. हा हा आणि बाकी हे पोतेरी घेतली, पोतेरी नाही म्हणत त्याला, किचनमध्ये कपडे लागतात ना, ते मला 50ला 3 दिले.
150ला जोडी आहे तुम्हाला.
टॉवेल सारखे होते ते, रुमाल सारखे.
नॅपकिन, किचन नॅपकिन.
हा किचन.
मग याच्यात मायक्रोफायबर पण आहे, ती घेतली असतं तर बघा मायक्रोफायबर आहे, खूप चालते ती.
कुठले कोणते दाखवा आता मला काय माहिती
ती माझा 70 रुपयाला आहे, ती 30 रुपयाला मायक्रोफायबर ब्लू पण आहे.
एवढं नाही, पण ते काय उचलायला गेलं का होत नाही ना मग.
नाही नाही, याला उचलायला नाही, हा फक्त साफसफाईसाठी. हा किचनला फक्त 30 वाले.
अच्छा अच्छा. मग हा कितीला? हो का? मग आता हा फ्री असं मला, मग मला वाटलं फ्री का.
फ्री नाही, तुम्हाला मी दाखवलं, तुम्ही माहिती नाही त्यापेक्षा त्याच्यापेक्षा महाग आहे. 80-80 रुपये वाले बघ.
नाही बाबा मी नाही घेणार.
नाही नाही, मी सांगा बघा इकडे 80 वाले पण ठेवलेलं आहे मस्त मस्त.
नाही नाही, असं फ्री कुठलीच गोष्ट नाही मी घेणार, मला माहिती आहे. तुमची हे पण आहे ना तुमचं, मेहनत पण आहे त्याच्या मागे,
नाही नाही नाही, पैसा नको, प्रेम पाहिजे.
प्रेम पाहिजे, बरोबर.
माझा व्यवहार असा असा की विचारू नका.
हो चला, हार घेतला, जास्वंदीच्या फुलाचा हार घेतला, छान वाटला म्हणून घेतला. हा तेच. हा इथेच आम्ही राहतो पालघरला. तर माझी मामाकडे चालली. कशी हो भाऊ पिशवी? एकच पिशवी, 10 पिशव्या न्यायच्याच नाही, अशी घ्यायची एकच. कशी किलो आहे?
राहते चांगली वाटते.
बघू ती पिशवी बघू.
ती दाखवा बॅग. हा कितीला आहे?
आप ना.
250 250.
250.
चाप रे 250. ते सांगितले ना मी दिले.
200 200.
200
200. काय तोंडाकडे बघतात? चल घे, 200ला दिली. चल, कलर पाहिजे बदलून
कुठला कलर जाऊ? पिंक. तुला जास्त पिंक वाटतो ना, डार्क?
म्हणून सांगते.
डार्क कलर घ्या, डार्क.
कलर
डार्कच आहे.
माखेल नाही तर माखेल.
हा हा
ही घेते मरून कलर.
माखून येईल असं.
माखून येईल ना?
हां, दुसरा कलर है इसमें.
नाही तर दुसरा कलर दिखाव ना. हा
है ना?
हा हा बघ ब्लू कलर.
नेवी ब्लू,
ए पिल्लू, हो ना, मग तुला मी खाऊ घेऊन देणार आहे, थांब थोडा वेळ थांब.
इथे उभी राहा, इथे उभी राहा.
नेवी ब्लू है, चॉकलेटी है,
कुठला तो मोठा वाटतो ना? पिंक वाली दे, पिंक वालीच दे.
पिंक वाले दो.
आणि तुला हवे असतील तर 210 घेऊ शकतो.
नाही, 200च घे.
नको नको, घेऊ दे, त्यांचं पण दिवसभर पोटावर त्याच्यावर पाय असतात.
नाही, 200च बरोबर.
हा असू दे ग, घ्या.
10 रुपये अजून द्या.
200 घेतले.
हा, 10 रुपये पण भेटेल, काय नाही भेटेल.
थांबा, मी 10 रुपये देते बाबा, थांब.
हो.
आपण कशाला त्यांच्या ह्याच्यावर राहायचं ना. 10, ए बाबू 10 रुपये सुटेच नाही मिळत रे, आता काय करू? आता तुला द्यावेच लागणार. यात काय आहे ते ग? तू वाचतो. ए कमी नाही का तेवढे? हा एक का दोन 50ला? नाही नोटबुक होता ना भैया. धर. बोलले ना चाप.
काय बोल ना, कुठे पापड?
कुठे पापड आहे?
हा पागल नाही, हे बबल.
कुठे पापड? Bubble bubble.
वो लोग को नाम याद आ गया है.
हा घे
धर, चल. आणि चाप घे, चाप 4-5.
350, जास्त भाव नाही बाय.
नाही डबलचे आहेत का?
हा, डबल 7 बाय 7 सिंगल पाहिजे.
छोटीवाली दाखवा ना, छोटीवाली.
हा 2 सिंगल द्या. आपल्याला डबल बेडची चादर ना 300ला पडली आणि सिंगलच्या मी घेतल्या त्या 150ला एक, त्या 2 घेतल्या. परवडल्या का मंडळी सांगा?
नाही, असा नाही, 350 350 पकडले नाही तर दोन्ही सेट सेट आहे. डबल बेडी सेट आहे ना, सिंगलची बी दोन आहे आणि उशांची कवर आहे.
हा हा असं म्हणजे आम्हाला परवडलं का सांगा तुम्ही. चला हे घ्यायचंय आता मामाकडे जायचंय ना पोरग माझं.
हे पण छान आहेत. ह्याच्यामध्ये दाखवा ना.
ए हा बघ किती मस्त आहे, हा बघ, हा बघ, हा बघ.
हे पण 60 वाला आहे. आजीला आवडला मग हे घेतो. हे घ्या दोन.
3 घेतले, गणपतीला चालली ना मामाकडे बाबू माझा. गणपती आहे कितीला रे बाबा हे?
आई आहे ना आपल्या घरात.
आहे हो आहे. कितीला रे?
900 रुपये. वा वा वा, पण आहे चांगली ती, माझ्या लक्षात पण नव्हतं.
किती बोलतोय?
किती बोलतो? 80?
900.
900.
चला.
चला काय लागतंय? कसं पॅकेट आहे?
10 रुपये.
हा.
10 रुपये आणि 50 चे घेतले तर 6 पॅकेट आहेत.
50ला 6 आहे.
आलं आलं.
हा काय करायचा? हा फ्राय करायचा आहे का?
हा, फ्राय करा तुम्ही. नाही चिवडा बनवला, असं खायला तरी चालतं.
आज अगदी मनासारखा बाजार फिरायला मिळाला. आम्ही तिघीच, मी, प्रथा आणि कल्याणी.
चालत आलोय ना.
आणि प्रथाला इतकी झोप आलाय, पण तिला झोपायचं नाहीये, फक्त खेळायचं आहे आणि बाजारात फिरायचं आहे बस. आणि समोर हम्मा आली बाबा, ए गाडी आली, हम्मा आली बघ, हम्मा. हा दे, जिल्हा नाही पाहिजे. हा दर ठेवून दे
घरी. हा
इथे ना,
घरी कितीला ते?
दोन दे ना.
कल कौन सा कलर चाहिए?
पोहे ना
ते तुझ्या हातातला मोठा आहे.
मोटा 100 वाला.
हे किती रुपयाला?
ते 100 वाला आहे.
ते नको, ते काय करायला ते
काय काय केलं ते? त्याच्या हातातला ते असेल ना.
फुगून बघ जरासा, नाही तर मग जाईल. हो ना,
परफेक्ट आहे.
मोठा नाही आहे.
एकच राहिलाय शिल्लक.
सर्वांकडे एक एकच आहेत.
का रे?
आईकडे काय घेतलं?
हे बघ ना, हे भांडी घासायचं एक आणि डब्बा मसाल्याचा आणि एक हा सूप.
भांडी ठेवायचं आणि एक डब्बा घेतलाय. सूप पण घ्यायचं का?
सूप घ्यायचंय, सूप घे ग सूप. बाबू थांब.
कशी घेत आहे?
हा बारीक पडेल.
बारीक पडेल ते, ती एक ठीक आहे.
हा ठीक आहे. हा बघू ती कशी
सगळं बाजारच घेतला.
नवीन घरात नवीन सगळं.
संपलं संपलं आता. आता आता संपवलं ना, आता का ते सगळं दिलं ओतून ना, आता का ते फुकट.
संपवून टाकलं प्रथाने.
हा
कांदे बटाटे ठेवायचं पण आहे, ते पण वाट बघते.
आपलं चांगलं आहे ना.
आपलं आहे दरे. चला तिला दे उचलून.
संपलं.
पकड. चला.
चला, हमारी शॉपिंग हो गई, हम चले घर.
चला चला आता.
घर रिटर्न डायरेक्ट, इथून डायरेक्ट जायचं ना?
अरे पण आ घरी जायचं आहे, पण जरा काय थंड पिंड पिलं पाहिजे रे.
चला.
लय हा लय गरम व्हायला लागलं.
हा हा, गरम व्हायला लागलाय फार.
आज काय खराटा घ्यायचा आहे
चला चला. खराटा पण घ्यायचा आहे ना अजून आई? खराटा पण घ्यायचा आहे.
खराटा पण घ्यायचा आहे.
ओके ओके, चल.
चला चला चला, तिला घेऊनच चलतो आता, चल.
नौटंकी बाबू. चला.
तुम्ही शॉपिंग केले का नाही?
केली मग शॉपिंग केली.
चालेल, चला. सबस्क्रायबर भेटलेले आपले.
तिथे हात पकडून
आईने जागा भारी काढली इथून. चला, हे बघा किती शॉपिंग केलंय.
एवढं एवढं सगळं रिक्षाला पण
हा, किती शॉपिंग.
बघ ना केवढी शॉपिंग केली आम्ही.
अजून 3-3 बॅगा आहेत अजून आपल्या तिथे.
पण आपलं काय जास्त मागातलं नाही, प्लास्टिकचं आहे सगळं, स्वस्त आणि मस्त.
होय बरोबर. चला.
मग जे पाहिजे संसाराला ते पाहिजे ना.
हा ना, तरी पावसाची मेहरबानी आहे आज.
माझा ते टोप प्यार हो, पावसाची मेहरबानी आहे. मला खरं म्हणजे पाहिजे होता एक टोप, पण टोप काय नाही भेटला नाही.
हा, तो भेटलाच नाही आपल्याला. फिश ही गोड माशाची
अयो.
मासे आहेत, हे गोड पाण्याचे मासे आहेत.
उड्या कसा मारतो बघ ना. वा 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 वा. कुठे जाईल? नको नको,
नको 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 नको, चला.
चला नको.
मस्त स्मेल येतो ना. नको नको नको.
हिला अरे काय घेऊन देत होती खाऊ, पण ते त्यातलं काहीच नाही खात.
हा,
काय पाहिजे पिल्लू तुला? काय पाहिजे? काय खाते बाळा तू?
काय पाहिजे तुला?
काय नाही खात. हे देऊ, हे वेगळं काहीतरी, हे हे देऊ, हे देऊ. धर.
उपवासाचंच ते.
हो
होय, पटॅटो लाईट.
धर, हे घे, हे घे पिल्लू, तुला हवं आहे ना? चल बस, तुझी झाली हाऊस भेटली तुझी.
चला.
भाऊ किती कितीच आहे?
5 रुपये. हा.
मध्ये मध्ये मध्ये
काय पाहिजे तुला? काय पाहिजे मला बोल तर खरी, तू तोंडाने बोल.
काय पाहिजे तुला?
चॉकी, कुठलं चॉकी पाहिजे? कोणतं चॉकी देऊ सांग? कोणतं चॉकी?
5 स्टार.
नाही नाही, 5 स्टार तिकडे तिकडे ते जेलीवाला द्या.
एक जेलीवाला द्या बरं.
घे.
हे बघ काय घेतलं.
हा, कितीच आहे?
हा हा, जेई.
हे बघ जेली पाहिजे तुला.
काय बाबू?
हे बघ जेली, बघ काय घेतलं.
एक घे, एक घे.
जेई.
चला हे राहिलं, हे तुला खायला घरी उपवासाला.
चला, हे तुमचं उपवासाचं.
चालेल ना? दिले ना मी?
त्याच्यामध्ये मिरची आहे, काळी मिरची आहे.
होय चालतं ते, उपवास केले लिहिले त्याच्यावर. अरे बॅग सर्व घेतल्या.
ठीक आहे. हो, आता सगळं झालं. अख्खा बाजार पण उठायला लागला तेव्हा मी आता चालली.
थांबा थांबा,
सगळा बाजार खाली झाला बघा. आली तेव्हा खूप भरलेला होता.
भरलेलं होतं. आता
मी पण 2 वाजता आली होती तेव्हा भरलेला होता. आणि बाजार बघून मला खूप मजा वाटली, जाम खरेदी केली.
आता 3:30 वाजले, खाली झाला आता.
चला आता आपण जाऊया घरी, घरी जाऊन बोलूया.
आता घरीच भेटूया.
चला.
अरे कल्याणताई कुठे चालली? कुठे चालली तू? हा
100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
100. असं.
ही पैशांची बॅग आहे.
आणि वरचा हे विकायला काढलंय का?
हा विकून एवढंच राहिलंय. पाहिजे का तुम्हाला?
असं उरलाय
एवढंच राहिलंय
हिशोब ना. हा ठेव.
बघा, एवढंच राहिलं असं.
आई हे बघा, विकायला नाही चालवलंय.
एवढंच राहिलं. पाहिजे का? 100 रुपये. एवढंच राहिलंय.
विकायचं आहे 100 रुपयाला.
हा, पाहिजे का तुम्हाला? फक्त 100 रुपये.
तुम्ही कितीला घेतलं त्याची किंमत सांगा आधी, आणि मग 100 रुपये द्या तुम्ही.
हा 100 रुपये तुम्हाला पडलाय का?
मला 100 रुपयाला पडलं.
असं
तेच ना, ते केवढ्याचं आहे माहिती आहे का? हा, किती ग? 100 100 100, 350चं.
370.
तीन.
माझ्याकडे एक 100ला.
अच्छा अच्छा, मला वाटलं सगळं 100ला का.
हा, एक 100ला. सगळं सगळं कसं मिळणार 100ला?
शॉपिंग झाली का?
झाली शॉपिंग, आता चाललो आम्ही घरी थोडस आराम करतो.
हां, छानपैकी अगदी शॉपिंग झाली. ऊन पण मस्त, पावसाने मेहरबानी केली होती, ऊन पण मस्त पडला आणि आम्हाला खरेदी करायला मजा आली. ना नाही गाडी नाही, घोडा नाही, काय नाही, काय नाही, चालत गेलो चालत आलो.
आम्ही चालतच गेलेलो, चालत गेलो आणि चालत आलो.
प्रथा पण माझी बघा भरपूर मजा केली. पण आता आता मस्त झोपून जाईल ती.
आता मस्त झोपेल.
मला वाटते 6-7 शिवाय उठणार नाही, एवढी थकवलंय तिला.
पाणी आहे.
पूर्ण चालू चालत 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 तिला घरपर्यंत आणली.
1.5 तास झाला आपण चालतोय.
हो, 1.5 तास झाला, 1.5 तास, 1.5 तास झाला, पण काही नाही वाटलं.
पण बरं झालं पाऊस नाही आला.
हो ना. चल बाळा, चल चल चल, आता चला, आता आपलं घर आलं.
चला प्रथा बाय. चला घरी.
चला, आपलं घर आलं.
चला घर आलं.
पण चला पुढे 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 बघा, पुढे पुढे मागून तू चालतो म्हणून ती पण तशीच चालतीये,
पटापट चला, पुढे पुढे बघा, पुढे बघितलं.
हा
कळलं का?
असं सगळं चाललंय.
असं का चालते?
हे बघ इकडे पुढे पुढे. हा चला, आपलं घर कुठे आहे?
आता पळेल बाबा. बोला पळ.
घर कुठे आहे?
हे बघा. पळा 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 पळा.
आले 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 आले. आपलं घर कुठे आहे बाबू? आपलं घर कुठे आहे?
कुठे आहे घर आपलं?
कुठे आहे? तिकडे कुठे चालली? सध्या आपण इकडे आहेत का?
भांडीवाले भांडी
तर चला, हाय, जाम बरं वाटलं.
भांडीवाले भांडीवाले भांडी भांडीवाले. 100 का एक, 100 का एक, 100 का एक, 100 का एक, 100 का एक.
कपड्यावर भांडी का कपड्यावर?
घरामध्ये नंतर या.
नाही, जबरदस्ती आम्ही यावंच लागलं.
नाही कोण नाही.
चला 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 चला. आणि आम्ही 2 वाजता बाजारात गेलो होतो. आता वाजले 3:45, बरोबर 3:45 झाले. तर अशा प्रकारे आम्ही छानसा बाजार केला आणि माझ्या प्रथाने पण मस्त फिरली, काय साथ दिली, अजिबात त्रास नाही दिला.
आम्हाला साथ दिली.
मजा आली बाजार फिरायला. जे जे घेण्यासारखं होतं ते घेतलं, पण खाऊ काहीच नाही आणलं.
हो, खाऊ काहीच नाही आणला.
खरं म्हणजे आम्हाला उसाचा रस प्यायचा होता, तो लायला लांब तिकडे पाचबत्ती जवळ. तर म्हटलं जाऊ दे आता, काय नको नाही आणलं, जाऊन मस्त चहा पिऊ म्हटलं. कल्याणी बरी वाटली ना खरेदी, मजा वाटली.
नाही, मस्त आहे बॅग पण मला आवडली बॅग, मस्त आहे.
कल्याणीची बॅग पण बघा कशी छान आहे, सुंदर अशी खरेदी सगळी केली, स्वस्त आणि मस्त अशी आमची ही खरेदी आहे.
चेन पण मस्त मस्त आहे. छान आहे.
दर फेरीला रंजिता असते मला सोबत, पण या फेरीला कल्याणी आली. म्हणजे प्रथाने शांतता घेतली म्हणून कल्याणी आली, नाही तर कल्याणी शक्यतो येतच नाही बाजारात, कारण प्रथा राहत नाही, ते आम्ही पाहिजे किंवा ती पाहिजे असं असते तिचं.
मस्ती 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 तुझी मस्ती.
तर आज ती स्वतःहूनच बोलली चला आई जाऊयात.
आई आले
म्हटलं चला जाऊया बाजारात. आम्ही आता आल्यात घरी, आता छान हातपाय धुवून चहा पितो आणि बस आजच्यासाठी हे एवढंच.
काय पाहिजे? मम्मा ते
सगळेच तुम्ही बोलत होते व्हिडिओ शुक्रवारचा बाजार बघायचा आहे, शुक्रवारचा बाजार बघायचा.
हा देते देते.
एक दोन म्हणजे कमेंट वाचल्या होत्या मी, शुक्रवारचा बाजार बघायचा आहे, पण आम्ही जरा लेट गेले, पण असू दे, तोही बाजार छान होता.
बरोबर.
छान होता.
तर कमी झाली होती ना.
गर्दी पण थोडीशी कमी झाली होती दुपारी.
तर हा बाजार आमचा कसा वाटला तुम्हाला शुक्रवारचा कमेंट करून सांगा. घेतलेल्या वस्तू कशा वाटल्या तेही कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि बाय मंडळी, भेटू पुन्हा.
बाय.
बाय.